स्वामींचा अवतरण दिन निमित्तानं आपला बहुमोल वेळ खर्ची घालून आपण खरं तर उपस्थित झालात, आपण अत्यंत भाग्यवान आहात. आज जगात आणि देशभरात आणि महाराष्ट्र राज्याच्या अस्तित्वात असणाऱ्या सर्व साप्ताहिक दैनिक सेवा केंद्रात मोठ्या प्रमाणात श्री स्वामी चरित्र सारामृत वाचन, श्री स्वामी समर्थ अकरामाळा जप हे दिवसभरासाठी ही एक सेवेकऱ्यांची एक मांदियाळी आयोजित केलेली आहे आणि नव्या होणाऱ्या भाविकांना सेवेकरी व्हायचं असेल त्यांनी हे अनुकरण केल्यास निश्चितपणे आपण समस्यामुक्त, चिंतामुक्त आणि ऋणमुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आत्ताच मुकुंदरावांनी आपणाला आपल्या मनोगतातून स्वामी महाराज हे अनादिसिद्ध आहेत, जन्मच नाही तर मृत्यू कुठून असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु त्यांनी द्वापार युगानंतर भगवान श्रीकृष्ण ज्यावेळी अंतर्धान पावले त्याच पुण्यभूमीत छेलीखेडेगाव पंजाब प्रांतामध्ये धरणी दुभंगून एक आठ वर्षाची बालकमूर्ती प्रकटली. यावरून स्वामी कार्य आपल्या लक्षात येईल. भगवान विष्णूंनी दशावतार घेतले, परंतु स्वामी आविष्कार हा त्याहीपेक्षा वेगळा आहे हे आपल्या लक्षात येईल. अनेक युगांमध्ये घेतलेल्या अवतारात अनेक मातांनी देवांना जन्म दिले, परंतु स्वामी महाराज असं दैवत आहे की त्यांना फक्त धरणी माता जन्म देऊ शकते, म्हणून धरणी दुभंगली आणि स्वामी मूर्ती प्रकटली. हो हो म्हणता आज एक हजार वर्ष झालेली आहेत आणि गेल्या हजार वर्षात त्यांनी या विश्वामध्ये, जगामध्ये, देशामध्ये भ्रमंती आणि पायपीट करून भांबावलेल्या लोकांना, उद्ध्वस्त झालेल्या मनांना स्थिर स्थावर करण्याचं काम आजही ते करत आहेत. ही साक्ष आपणाला आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मैं गया नहीं मैं जिंदा हूँ हे सतत आणि सातत्यानं स्वामी सर्वांना सांगत होते. तदनंतर त्यांनी संपूर्ण देशाची पायपीट करून इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तरला त्यांनी पिठापूर ही कर्मभूमी निवडली आणि त्या जन्मभूमीत आपली कर्मभूमी मानून त्यांनी श्रीपाद श्री वल्लभ हा अवतार तथा आविष्कार त्यांनी धारण केला. त्यातही जवळपास दीडशे पावणे दोनशे वर्ष गेली.
संपूर्ण दक्षिण भारत पायपीट करून नवी पिढी घडवणे, त्यांना सन्मार्गाला लावणे, त्यांना निर्व्यसनी बनवणे, त्यांना आदर्श नागरिक बनवणे हा त्यांचा हेतू होता. हे करत करत त्यांनी तोही आविष्कार थांबवला आणि पंधराशे अठ्ठावीसला कारंजा या गावी, विदर्भात वाशिम जिल्ह्यामध्ये कारंजा देव कारंजा आहे, त्या ठिकाणी ज्यांना आपण दत्त महाराज गाणगापूरचे म्हणतो, त्यांनी नरसिंह सरस्वती हा आविष्कार अवतार धारण केला. संतांच्या विभूती जगाचे कल्याण, जगताचं कल्याण होण्यासाठी त्यांनी हा आविष्कार धारण करून संपूर्ण देशाची पायपीट करून ते पुढील पन्नास वर्ष नरसोबाची वाडी करत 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 गाणगापूरला आले आणि गाणगापूरला स्वबळावर त्यांनी गाणगापूर भूमीचा उद्धार केला. भीमा अमरजा संगमावर प्रदीर्घकाल तपश्चरण करण्यासाठी, जनतेला सन्मार्गाला लावण्यासाठी, भारतीय संस्कृती टिकवण्यासाठी त्या ठिकाणी पन्नास वर्ष राहिले. गळ्यात दत्त महाराजांनी जी झोळी घेतलेली आहे ती भिक्षा मागण्यासाठी नाही, म्हणून गाणगापूरला आजही पाच घरं माधुकरी का मागावी लागते? हा मानवजातीच्या मनात जो अहंकार आहे, संकोच आहे, तो घालवण्यासाठी. म्हणून तुम्ही सारे दुःख माझ्या झोळीत टाका, मी तुम्हाला सुख देतो, असा संदेश गाणगापूरला दिला. आजही गाणगापूरला संगमावर जे भाविक मनोभावे सेवा करतात, स्नान करतात, त्यांना घरी येईपर्यंत त्याची त्यांना अनुभूती येते. म्हणून या कार्यानं गतदश दशकापूर्वी गाणगापूर नरसोबाची वाडी ही दत्त महाराजांची राजधानी आहे, ज्या ठिकाणी स्वामी योगाचे योगप्रवर्तक आणि परमपूज्य दादांचे गुरु नारायणदासजी पिटले महाराजांचं गुरुपद घेतलं, दीक्षा सोहळा केला, त्या पुण्यभूमीमध्ये आपली राजधानी निवडली आणि तिथे नरसिंह सरस्वती स्वामी महाराज प्रदीर्घ काल राहिल्यानंतर ते गाणगापूरला आले. गाणगापूरला सांगितल्याप्रमाणे तुम्ही सारे दुःख माझ्या झोळीत टाका, मी तुम्हाला सुख देतो. त्याप्रमाणे रोज लाखो दुःखित माणसं गाणगापुरात येऊ लागले, भीमा अमरजावर स्नान करू लागली आणि काय अनुभूती, घरी पोचेपर्यंत त्यांच्या साऱ्या समस्यामुक्त, चिंतामुक्त, ऋणमुक्त, दुःखमुक्त होऊ लागले. बऱ्याच जणांना त्वचेचे आजार असणारे, कुष्ठरोग असणारे लोक आजही त्या भूमीत स्नान केल्यावर, एक गुरुचरित्र पारायण केल्यावर त्यांना त्याची चांगली फळं आणि अनुभूती येऊन ते पूर्वपदावर येतात, अशी आजही ख्याती आहे. म्हणून आपल्या तमाम देशवासियांना एक हक्काची ओसरी म्हणून गाणगापूरला तुम्ही वर्षात केव्हाही श्री गुरुचरित्र पठण करू शकता, वाडीला करू शकता, कुरवपूर, पिठापूर, औदुंबर या दत्तपीठांवर हक्कानं करू शकता. मराठी भाषिकांसाठी ही उत्तम सोय. ती के ती पीठं जरी परराज्यात असली, तेलंगण, आंध्र, कर्नाटकात असली, पण तिथे मराठी वाचक आणि भाविक कमी नाही. म्हणून आपली गैरसोय टाळण्यासाठी या कार्यानं त्या ठिकाणी ही पीठं आपल्याला सौख्य, समाधान, शांती मिळण्यासाठी उभी केलेली आहेत. असं स्वामी त्यांची भ्रमंती चालू होती. नरसिंह सरस्वती आविष्कारात स्वामी सुमारे पन्नास वर्ष गाणगापूरला राहिले आणि सन सोळाशे चौऱ्याहत्तरला काय मनात आलं माहीत नाही, स्वामी तिथे उठले आणि तडक रायगडावर आले. ज्या रायगडावर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजे मातोश्री जिजाऊसाहेब यांना आशीर्वाद देण्यासाठी आले. पहिला आशीर्वाद मातोश्रींना दिला. ही राजमाता, ही लोकमाता या महाराष्ट्रात जन्माला आली नसती तर काय झालं असतं, हा प्रश्न तुम्हाला आम्हाला माहीत आहे. म्हणून सर्वप्रथम मातोश्री जिजाऊ साहेबांना स्वामींनी आशीर्वाद दिला आणि योगायोगानं आपण जिजाऊ साहेबांच्या जन्मगावी सिंदखेड राजा या ठिकाणी तारीख वीस मे रोजी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या कोट्यवधी भगिनी त्या कार्यक्रमाला येणार आहे. ज्यांना माहीत असेल नसेल त्यांनी हे निमंत्रण समजून वीस मे रोजी आपण जाणार आहोत सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. त्या ठिकाणी काही कोट्यावधी भगिनी भारतीय संस्कृती आणि तिचं महत्त्व आणि ज्यांचा जीवनादर्श आपण स्वीकारायचा आहे त्या जिजाऊ मातांचा जीवनादर्श समजून घेण्यासाठी येणार आहेत. तदनंतर स्वामींनी छत्रपती शिवाजी राजांना सिंहासनावर बसवलं, त्यांना असा आशीर्वाद दिला, यावश्चंद्र दिवा करो, तुझं नाव राजा कोणी विसरू शकत नाही. आज छत्रपती राजांची सोळा सतरावी पिढी चालू आहे.
क्षत्रपतींना महाराष्ट्रात काय, देशात काय, विदेशात मानणारे सर्व तमाम मानवजात आहे. त्यांनी मानवजातीवर एवढे अनंत उपकार करून ठेवलेले आहेत की जगात कोणी त्यांचं नाव विसरूच शकत नाही. युग बदलतील, वर्ष बदलतील, परंतु क्षत्रपतींचं नाव कोणी विसरू शकत नाही. एवढे उपकार क्षत्रपतींनी या महाराष्ट्रावर, या देशावर, या संस्कृतीवर केलेले आहेत. म्हणून आपण त्यांचं नाव कधी विसरू शकत नाही. अशा क्षत्रपतींना स्वामींनी आशीर्वाद दिला. परत ते गाणगापूरला आले आणि गाणगापूरला सोळाशे अठ्ठ्याहत्तर साल उजाडताच हा पाचशे वर्षाचा मानवी देह त्यांना बदलणं क्रम प्राप्त होतं. म्हणून गाणगापूरवासियांना सांगितलं, आम्ही जातो अमुच्या गावा, अमुचा राम राम घ्यावा. गाणगापूरकरांना फार वाईट वाटलं की महाराज आपल्याला सोडून चाललेत, परंतु त्यांनी सांगितलं मी इथेच राहीन. आणि त्यातले त्यात अजूनही दत्त महाराजांची एक प्रतिखूण मनात जर तुम्ही ओळखली, हनुमंतानं आपली गदा ठेवली नाही, भगवान श्रीकृष्णांनी आपलं सुदर्शन ठेवलं नाही, प्रभू रामचंद्रांनी आपलं धनुष्य ठेवलं नाही, पण गाणगापुरी प्रत्यक्ष दत्त महाराजांच्या आजही पादुका जशाचे तशा आहेत हे तुम्ही आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत. म्हणून अनेक स्थित्यंतरं झाली, अनेक देशावर राज्यकर्ते आले, अनेक मंदिरं तोडली मोडली, परंतु गाणगापूरला कोणाचाही हात लावण्याची हिंमत झाली नाही. ते गाणगापूर आजही साक्षी आहे. म्हणून एवढी सामर्थ्यशाली शक्ती आणि संरक्षण दत्त महाराजांचं आजही त्या ठिकाणी आहे. म्हणून दत्त महाराजांना भजणारे अब्जावधी लोक जगात आणि देशात आहेत, परंतु दत्त महाराज आणि स्वामी महाराज हे वेगळे नाहीत. अक्कलकोटला स्वामी महाराज असंख्य सेवेकऱ्यांमध्ये साध्या पद्धतीत चर्चा करताना, अरे मी मच्छ मीच होतो, वराह मीच होतो, दशे अवतार मीच होतो, असं स्वामी हसत हसत सेवेकऱ्यांना सांगायचे. आणि हे सर्व सांगत असताना मानव नावाची एकच जात आहे आणि माणुसकी नावाची एकच संस्कृती आहे, त्यालाच सेवेकरी म्हणतात. त्यापैकी आपण सर्वजण बसलेला आहात. म्हणून ही माणुसकीची संस्कृती जनमानसामध्ये पोचवण्याचं काम आपल्याला स्वामी कार्यातून करताना गीतेला जे अठरा अध्याय आहेत तसे स्वामी कार्याचे अठरा अध्याय आहेत. त्यातला पहिला विभाग मूल्य शिक्षणाचा आहे.
आणि नव्या पिढ्यांना आता मोबाईलमुक्त जीवन किंवा आजच्या पद्धतीत वाटचाल चालू आहे, संस्कार शून्य पद्धतीत, ती पूर्वपदावर आणण्यासाठी आमच्या गुरुजनांनी कंबर कसलेली आहे. आज इथे आमचे गुरुजन प्रतिनिधी आलेले आहेत की आपलं वार्धक्य, आपलं म्हातारपण सुखात घालवायचं असेल तर घराघरात श्रावणबाळ, घराघरात पुंडलिक तयार होणं जरुरीचं आहे. म्हणून शिक्षक पालक विद्यार्थ्यांना एकत्र आणून आदर्श नागरिक बनवणे, निर्व्यसनी पिढी बनवणे हे या विभागाचं काम आहे. म्हणून आपले गुरुजन प्रतिनिधी प्रतिनिधिक स्वरूपात आपला परिचय देत आहेत. आप आपल्यालासुद्धा आमचं एक कळकळीचं आवाहन आहे की आपल्या गावामध्ये जेवढे आमचे शिक्षक प्रतिनिधी आहेत, सेवेत सेवानिवृत्त आहेत, त्यांच्यावर तुम्ही ही जिम्मेदारी द्या. त्यात विद्यार्थ्यांना कसं घडवावं, पालकांनी कसं वागावं आणि गुरुजनांनी त्यांना कसं शिकवावं, या तिघांनाही ते मार्गदर्शन करतात. आजपर्यंत या कार्यातले सारे विद्यार्थी जे आईवडिलांच्या पाया पडतात, आज्ञा पाळतात, ते चांगल्या गुणवत्ता यादीत पास झालेले आहेत. असं मार्गदर्शन या विभागातून केलं जातं. तर पुढचा विभाग या ठिकाणी प्रश्न उत्तर मार्गदर्शक प्रतिनिधी इथे गुरुवार रविवारी जनता दरबार भरवला जातो आणि या जनता दरबारातून सातत्यानं जे सद्गुरू पिठले महाराजांनी सांगितलं, प्रश्न उत्तर करणं ही माझी स्नानसंध्या आहे, म्हणून विनामूल्य मार्गदर्शनातून गेली ऐंशी वर्ष या कार्यातून प्रति गुरुवार रविवार मार्गदर्शन करण्याची व्यवस्था केलेली आहे. म्हणून आपण त्या स्थितीचा लाभ घ्यावा. चिंतामुक्त दुःखमुक्त होण्याला ही परिस्थिती अनुकूल राहील हे कळकळीचं आवाहन. यात आमच्या काही भगिनींचा समावेश आहे, म्हणून भगिनींनी भगिनींच्या समस्यांवर अवश्य मार्गदर्शन करावं. देवी कोणती आहे, खंडोबा कोणता आहे, गोत्र कोणता आहे, कुलधर्म कुलाचाराचं महत्त्व भारतीय संस्कृतीनं आजच्या नव्या पिढीला समजावून सांगणं क्रमप्राप्त आहे. तर पुढचा विभाग इथे विवाह मंडळ आलेला आहे. इथे दर गुरुवार रविवारला लाखोच्या संख्येनं इथे विवाह मंडळातून काम केलं जातं आणि आजच्या मितीला आमच्या विवाह मंडळाकडे सुमारे दीड लाखापेक्षा अधिक नावनोंदणी वधूवरांची छत्तीस राज जिल्ह्यातून झालेली आहे.
त्याचा फायदा कोणी घ्यायचा तो आपण नाही मग कोण घेणार. म्हणून बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं या ठिकाणी वधूवरांना विवाह करण्याची नामी पर्वणी तथा संधी उपलब्ध करून दिलेली आहे. हुंडा घेऊ नका, सोनं नाणं मागू नका. आणि अजून दोन बाबी महत्त्वाच्या आहेत. आत्महत्या पीडित लोकांच्या मुलामुलींची विवाह कोण करेल, ती आपल्याला करायची आहे. देशाचं रक्षण करणारे आमचे शहीद जवान आहे, त्यांच्या मुलामुलींची लग्न कोण करेल, हा एक सामाजिक प्रश्न या कार्यातून सातत्यानं पुढे आणण्याचा प्रयत्न विवाह मंडळाकडून केला जात आहे. म्हणून एक सामाजिक व्रत अध्यात्माला त्याची जोड दिलेली आहे. तर पुढचा विभाग या ठिकाणी कृषी प्रतिनिधी आलेले आहेत. शेतीबद्दलची अनास्था, आत्महत्या हे तुम्हाला नवीन नाही, परंतु शेतू शेतीवर अवलंबून असणारे सुमारे पन्नास पंचावन्न लघु उद्योग आहेत. ते शेतकऱ्यांच्या मुलांनी आत्मसात करून नोकरी शोधण्याच्या मागे लागू नये, हाही संदेश आपण देताना प्रति महिन्याला शेतकरी महोत्सव होतात आणि त्या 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 ठिकाणी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्याला धीर दिलासा देऊन त्याला शेतीवर अवलंबून असणारे बहुउद्देशीय उद्योग साकार करताना अनेक कंपन्यासुद्धा त्या ठिकाणी येऊन मिळालेल्या आहेत आणि त्यांनी हमी घेतलेली आहे, शेतकऱ्यांच्या मुलांना आम्ही पायावर उभं करतो. म्हणून अनेक कंपन्यांनी गेल्या वर्षभरात सुमारे साडेचार ते पाच हजार नवयुवकांना, सुशिक्षित बेरोजगारांना नोकऱ्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. म्हणून शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन कृपया आपण बदलावा, हे कळकळीचं आवाहन. तर पुढचा विभाग इथे डॉक्टर लोक आलेले आहेत आणि प्रति गुरुवार रविवारी कॅन्सरमुक्त होण्यासाठी असंख्य भाविक या ठिकाणी येत असतात. त्यांनी आणलेला दावा संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या गाथेत वृक्षवल्लरी आम्हा सोयरे बा वंचरे, कॅन्सर बरा होण्यासाठी ही दवा, ही औषधं फार संजीवनी ठरू पाहत आहे. म्हणून त्यात सप्तरंगीचा समावेश आहे, त्यामध्ये सप्तरंगीच्या काढ्याचा समावेश आहे आणि याचा जर आपण वापर केला तर आपण कॅन्सरमुक्त जीवन जगण्याला निश्चितपणे यशस्वी होतो. तर ज्यांना घशाचा कॅन्सर आहे त्यांच्यासाठी ही रानभेंडी मधात घासून प्राशन केली तर तीन ते चार आठवड्यामध्ये घशाचे कॅन्सर बरे होतात. तर ज्यांना पोटात कॅन्सरच्या गाठी आहेत त्यांनी वेखंड देशी गाईच्या गोमूत्रात घासून प्राशन केल्यास अन्नाशापोटी तथा दिवसभरात तीन चार वेळेस शंभर टक्के तीन ते चार आठवड्यात त्या गाठी गळून पडतात आणि त्याची कॅन्सरमधून सुटका होते. असे लाखो अनुभव या दव्याचे असंख्य जणांनी देश विदेशात घेतलेले आहेत. म्हणून आमच्या डॉक्टर लोकांचं काम वाढलेलं आहे. म्हणून या कार्यानं एक आरोग्यधाम त्र्यंबकेश्वरी मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल उभं केलेलं आहे. त्या ठिकाणी गोरगरिबांना माफक आणि मोफत दरात ती सेवा उपलब्ध करून देण्याचा संकल्प केलेला आहे. म्हणून आपण प्रति शनिवार तथा प्रति चौथा शनिवार त्या ठिकाणी अवश्य भेट द्यावी हे कळकळीचं आवाहन. पुढचा विभाग या ठिकाणी वास्तुतज्ञ प्रतिनिधींकडे वास्तू विभागाचं काम दिलेलं आहे. वास्तू कशी असावी की जेणेकरून आपणाला सुख समाधान त्या वास्तूत मिळेल अशी वास्तू असावी, असं मार्गदर्शन ज्ञानदान एक ते चार ग्रंथातून आमचे वास्तुतज्ञ प्रतिनिधी आपणाशी संबोधित करत असतात. त्याचा कृपया आपण लाभ घ्यावा. तोडफोड न करता सोप्या साध्या पद्धतीत आपणाला वास्तूचं वास्तूपण अबाधित ठेवता येतं. त्यात बंद पडलेली घड्याळं नसावीत, फुटलेली भांडी, तुटलेल्या चपला, फाटलेले कपडे, घरात किचनला काळ्या रंगाचा दगड नसावा. ज्या भगिनींच्या किचनला काळ्या रंगाचा दगड आहे त्यांनी कृपया हात वरती करावेत. धन्यवाद. घरी गेल्यावर तो दगड फोडू तोडू नका. त्याला जाता जाता एक ऑइल पेंट पिवळ्या रंगाचा न्या, काळा रंग बदला, पिवळा करा, विषय संपला. म्हणजे इतक्या सोप्या पद्धतीत आपणाला वास्तूचं वास्तूपण अबाधित ठेवण्याला ज्ञानदान एक ते चार ग्रंथ पुरेसे आहे. खरं तर सांगण्यासारख्या आपल्या खूप बाबी आहेत, परंतु मनाजीराव आपल्याजवळ फार वेळ थांबत नाही हे आम्हाला मानसशास्त्र माहीत आहे. बऱ्याच जणांना अन्य तीर्थक्षेत्रात जायचं आहे, ती चुळबुळ चालू आहे, परंतु मी पाचच मिनिटात आपणाला मार्गदर्शन करून थांबणार आहे. तथापि पुढचा विभाग या ठिकाणी कायदेशीर सल्लागार प्रतिनिधी आले असतील, त्यांनी आपला परिचय द्यायचा आहे की अध्यात्माला, वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक जीवनाला कायद्याची चाकोरी असते आणि त्या चाकोरीत ज्यांना साप्ताहिक दैनिक सेवा केंद्र उभी करायची आहेत त्यांनी आमच्या प्रतिनिधींशी संवाद साधणं उचित ठरणार आहे. सोबत त्यांच्यासोबत प्रशासकीय कामकाज पाहणारे इथे प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांच्यासोबत देश विदेश अभियान प्रतिनिधी, दुर्ग अभियान प्रतिनिधी, पर्यावरणपूरक प्रतिनिधी, तांत्रिकी या विभाग चालवणारे प्रतिनिधी, याज्ञिकी प्रतिनिधी आणि वादळ आणि भूकंप थांबवायचा असेल तर तीही जिम्मेदारी आमच्या याज्ञिकी प्रतिनिधींवर दिलेली आहे. सध्या जगात आणि देशात भूकंप, वादळं तुम्ही रोज बघता. म्यानमारसारख्या आणि चीनसारख्या प्रदेशामध्ये रोज आता भूकंप होणार आहे. कृपया आपल्या देशावर आणि ज्या ज्या देशात सेवेकरी परिवार राहतो त्या ठिकाणी वादळ आणि भूकंप येऊ नये म्हणून आपण तजवीज करावी. त्या त्या ठिकाणी हा मारुती रायाचा ध्वज लावावा, पुढे येऊन शास्त्रीनं दाखवावा. हा जर मारुती रायाचा ध्वज लावून त्या खाली बसून मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसा वाचला, मोजून तीन मिनिटात वादळ थांबतं. मारुती राया हे हनुमान आपले वायुपुत्र आहेत. हनुमान हे वायुपुत्र आहे. वायू फक्त हवा त्यांनाच फक्त त्यांचं ऐकते. म्हणून गावाच्या विशीत गावाबाहेर मारुती रायाची पूर्वजांनी स्थापना का केली ते आपल्या लक्षात येईल. दुसरं, भूकंप शांती यंत्र इथे स्थापन केलेलं आहे. ते जर गावोगावी मारुती मंदिरात स्थापन केलं, मोठे भूकंप टळतील. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन करताना शेवटचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींनी जिवंत नव्हे समृद्ध केलेला विभाग आहे. त्या माता भगिनींनी आपला परिचय देऊन कालपासून मराठी नववर्ष सुरू झालेलं आहे. आणि तुम्हा इथे आलेल्या सर्व भगिनींना माहीत आहे, मराठी वर्षाच्या पंधरवाड्यात तीन नवरात्र येतात. कालपासून तीन नवरात्र सुरू झालेले आहेत. त्यात देवी नवरात्र, राम नवरात्र, हनुमान नवरात्र, या पंधरवाड्यात तीन नवरात्र येतात. शिवाय चैत्रगौर येते, वासंतिक नवरात्र येतं. हे कसं करावं? नव्या पिढ्यांना हे शाळेत कोण शिकवणार नाही. तथापि आमच्या सर्व कार्यरत असणाऱ्या माता भगिनी कॉन्व्हेंटमध्ये शिकणाऱ्या नव्या पिढ्यांना त्या सांगणार आहेत. आणि भगवतीच्या अकरा अलंकारापैकी अकरा अलंकार स्वतःचं संरक्षण आणि सामर्थ्य ज्यामुळं वाढतं ते अलंकार आपण वापरावेत. त्यात पहिला अलंकार कंकण आहे. जर मुलींनी भगिनींनी दोन दोन काचेची कंकणं वापरली ते भगवतीचं फार मोठं अस्त्र आहे आणि भगवती आमच्या माता भगिनींचं त्यामुळं संरक्षण करते. एक विनोदात उदाहरण द्यायचं झालं तर ग्रामीण भागात आजही आमच्या काही माता भगिनी कधी कधी भांडण करतात.
भांडण करण्यापूर्वी ती कंकणं जोरानं मागे घेतात. बघा, जशी जशी कंकणं मागे येतात तसं तसं त्या देहामध्ये आदिमाया शक्तीची ऊर्जा निर्माण होते. पण ती ऊर्जा भांडणासाठी न करता संरक्षणासाठी आणि सामर्थ्यवाढीसाठी कंकणं घालावं, यामागे फार मोठं विज्ञान आहे. आणि कॉन्व्हेंटमध्ये जाणाऱ्या नव्या पिढ्यांना कंकण आणि विज्ञान या समन्वयातून सांगितलं तर तीही पिढी कंकण नक्कीच घालेल यात दुमत नाही. परंतु दुर्दैवानं शिक्षण क्रमात आणि शालेय जीवनात हिंमत असणारी कोणी व्यक्ती कंकणाचं सांगत नाही. असे अकरा अलंकार भगवतीनं धारण केलेले आहेत. म्हणून महाराष्ट्राच्या वाट्याला चार पीठं आलेली आहेत. सप्तशृंग आहे, तुळजापूर आहे, कोल्हापूर आहे, माहूर आहे. या आपल्या कुलदेवता आहेत आणि त्या तुम्हाला खुणवत आहेत तुमचं सामर्थ्य आणि तुम्हाला संरक्षण. ज्या कोणी भगिनी सप्तशती वाचतील त्यांचं संरक्षण करण्याची हमी माता भगवतीची आहे. म्हणून इथे बसलेल्या साऱ्या भगिनींना नम्रपणे निवेदन आहे, तुम्ही या नवरात्रात जास्तीत जास्त सप्तशतीचे पाठ करा आणि सामर्थ्य वाढवा आणि भगवतीचं संरक्षण घ्या. हे कळकळीचं निवेदन आहे, यात कुठली अतिशयोक्ती असण्याचं प्रयोजन नाही. तथापि आमच्या भगिनी आणि परिवाराची त्यांच्यावर मोठी जिम्मेदारी असते. आज असंख्य काही भगिनी स्वामींच्या चरणावर एक विनंती करणार आहेत की आमच्या कुटुंबातल्या सदस्यांची व्यसनं बंद करा, त्यांना व्यसनमुक्त करा. त्यासाठी आमच्या भगिनी सतत कार्यरत आहेत की शंकराच्या पिंडीवर तथा रुद्रयंत्रावर जर आपण पाण्याचा अभिषेक रुद्र वाचून केला आणि ते तीर्थ व्यसनाधीन लोकांना दिलं, शंभर टक्के चाळीस दिवसात ते व्यसनमुक्त आणि शाकाहारी होतात. म्हणून आपण बसलेल्या भगिनींनी आमच्या भगिनींशी या संदर्भात ही माहिती घ्यावी, हे कळकळीचं आवाहन. अजून दुसरा एक प्रश्न, डोक्यावर वाढणारं कर्ज. उत्तर आहे श्रीयंत्र. आणि या श्रीयंत्राचं जर आपण पूजन घरी किंवा सामुदायिक ठिकाणी किंवा सेवा केंद्रात केलं तर त्याची अनुभूती आपणाला एकवीस दिवसात येते. आणि आमच्या साऱ्या भगिनी प्रतिपौर्णिमेला हे आचरण करताना स्वतः सत्यनारायण करतात. एक वाटीभर शिऱ्याचा प्रसाद बनवतात, पाटावर तीन सुपाऱ्या मांडतात आणि भगवतीचं पूजन करून मराठी पाच अध्यायाची ही पोथी वाचतात. लक्ष्मीचं वाहन कमळ आहे, एवढी कमळं आपल्याजवळ नाही म्हणून ही कमळगड्ड्याची माळ त्यावर अर्पण करून सत्यनारायण स्वतः करतात. तथापि ज्या भगिनी स्वतः सत्यनारायण करतात इथे बसलेल्या, त्यांनी कृपया हात उंच करावेत.
थोडेसे हात वरती आलेत, मोठ्या संख्येत भगिनी नव्या आहेत. आलेल्या नव्या भगिनींना हे कोण सांगेल? शाळेत तर काही शिकवलं जाणार नाही. म्हणून एक पारमार्थिक चिंतनातून आध्यात्मिक ऋणमुक्त जीवन जगण्यासाठी, चिंतामुक्त जीवन जगण्यासाठी आणि आप आपणाला अनुभूती घ्यायची असेल तर या मार्गातून ज्या ज्या भगिनी ही सेवा करतात त्यांना सोबतता आणि सर्वासर्व गोष्टी यातून मिळू शकतात. त्यांचं जीवन समृद्धमय, चिंतामुक्त, दुःखमुक्त, कष्टमुक्त होतं हे विसरून चालणार नाही. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे, मी अधिक वेळ घेणार नाही. म्हणून या नव्या वर्षाच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन आपण सामुदायिकरित्या प्रथम हात जोडून प्रार्थना करू. नंतर मौनानं नंबर एकच्या गेटनं स्वयंसेवक भगिनी त्यांना सांगतील की नंबर एकच्या गेटनं समाधी मठाला औदुंबराला केवळ वळसा घालून दरबारात स्वामींना फक्त हात जोडून आपण हिरव्या मंडपात जागेवर आपणाला तिथे प्रसाद दिला जाणार आहे, त्या प्रसादाचा लाभ घ्यावा. भगिनींचं झाल्यानंतर नंबर दोनच्या गेटनं पुरुष प्रतिनिधी गुरुवार रविवारप्रमाणे भगिनींचं झाल्यानंतर पुरुष प्रतिनिधी येतील. कारण इथे पहिला मान भगिनींना का आहे तर आमची भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींनी जिवंत नव्हे समृद्ध केलेली आहे. म्हणून या देशाला भारत माता की जय हे आपण सतत संबोधित असतो, त्याचं हे उत्तर आहे. असो वेळेला विराम करून पुनश्च आपणा सर्वांना शुभेच्छा धन्यवाद देऊन हात जोडून प्रार्थना करू आणि हे सत्र या ठिकाणी थांबू.